नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक भारताचा इतिहास भाग 3 या व्हिडिओ सिरीज मध्ये, आधुनिक भारताचा इतिहास या व्हिडिओ सिरीज मध्ये तुमच्या स्वागत आहे. ध्येयनिष्ठ करिअर पॉईंट खमारी बुट्टी तर्फे ही चालवण्यात येणारी मोफत व्हिडिओ सिरीज आहे. त्यातला आजच्या आपला इतिहासासंदर्भात, आधुनिक भारताच्या इतिहासाच्या संदर्भातील तिसरा महत्वाचा व्हिडिओ असेल. आतापर्यंत पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे बंगाल प्रांतातील घडामोडी, दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघितले आहे महत्वाच्या इतिहासातील युद्धे आणि हा तिसरा पार्ट असेल भारतातील सामाजिक चळवळीवर आधारित. ठीक आहे, तर सामाजिक चळवळी म्हणजे समाजाबद्दल स्थापन केलेल्या संस्थांची या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. परीक्षा भिमुख म्हणजे गेल्या दोन व्हिडिओच्या तुलनेत हा व्हिडिओ अत्यंत कमी असेल, पण पेपरच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा हा व्हिडिओ असेल. आता पहा रे, बंगाल प्रांत भारताच्या इतिहासाच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्वाचा प्रांत आहे तो म्हणजे बंगाल. तर बंगालमध्ये सर्वात आधी घटना घडामोडी बंगालमध्येच घडल्या. तर मग या सामाजिक चळवळीच्या पाया बी कुठे घडला असेल? बंगाल. तर बंगाल हा आला आपण बंगाल प्रांतात. ठीक आहे, तर बंगाल प्रांतात एक सर्वात महत्वाचे आणि भारताच्या आधुनिक भारताच्या जनक ज्या व्यक्तीला म्हणतो त्या व्यक्तीचा जन्म झाला ते म्हणजे राजाराम मोहन राय. पहा, बंगाल प्रांतातील घडामोडी, बंगाल प्रांतातील सामाजिक चळवळ आपण या पहिला पार्ट पाहत आहोत. यातला पहिला भाग आहे बंगाल प्रांत. बंगाल प्रांतात स्थापन झालेली संस्था होती ब्राह्मो समाज. हा ब्राह्मो समाज, ब्राह्मो समाजाचे संस्थापक होते राजा राम मोहन राय. राजा राम मोहन राय. आता ही चळवळ कशा संबंधी होती? सामाजिक चळवळ होती. सामाजिक चळवळ होती. आधुनिक भारताच्या इतिहासात सर्वात महत्वाची ना सर्वात पहिली सामाजिक चळवळ होती. बंगाल प्रांतात कार्यरत होते. याचे संस्थापक होते राजाराम मोहन राय. स्थापना झाली होती 1828. ठीक आहे, 1828 ले राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची का केला? स्थापना केलं. आता इकडे पहा, याच्या महत्वाचा केंद्र कुठे होता रे? केंद्र होता कलकत्ता. कलकत्तामध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना होती. महत्वाचे ठिकाण होता कलकत्ता. इकडे पहा रे, संस्थापक होते राजाराम मोहन राय आणि ब्राह्मो समाजाची शिकवण काय होती? शिकवण होती ब्राह्मो समाजाची एकेश्वरवाद. एकेश्वरवाद हे ब्राह्मो समाजाची काय होती आपली? घ्या पहा, ब्राह्मो समाज आपण पाहत होतो. ब्राह्मो समाजाची आपली जे तत्वे होती, तत्वे होती कशी रे? धार्मिक आणि सामाजिक जागृती करणे. धार्मिक आणि सामाजिक जागृती हे कशाचे तत्वे होते? बंगालमधील ब्राह्मो समाजाची जी स्थापना झाली होती, ब्राह्मो समाजाची शिकवण होती एकेश्वरवाद आणि याचे तत्व होते धार्मिक आणि सामाजिक जागृती. आता या संबंधी आपण याच्या मुखपत्र कोण होता रे? काय होता मुखपत्र?
मुखपत्र होता संवाद कौमुदी. आता पहा, राजाराम मोहन राय पाहतच आहोत. राजाराम मोहन रायने आत्मीय सभेची स्थापना केला होता. या संदर्भात क्वेश्चन येते, आत्मीय सभेचे संस्थापक, आत्मीय सभा संस्थापक होते राजाराम मोहन राय यांनी पण 1815 या सभेची स्थापना केला होता आणि 1823 पर्यंत ही सभा चालली होती. त्यानंतर राजाराम मोहन राय यांनी बंगालमध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केला होता. ब्राह्मो समाजाचे संस्थापक होते राजाराम मोहन राय. केंद्र होता कलकत्ता, शिकवण होते एकेश्वरवाद आणि तत्वे होते धार्मिक आणि सामाजिक जागृती करणे. आणि मुखपत्र याच्या प्रसिद्धीसाठी जो मुखपत्र काढण्यात आला होता तो होता संवाद कौमुदी. आणि राजाराम मोहन राय यांनी चालू केलेला वृत्तपत्र होता मिरात उल अखबार. ठीक आहे, हा आहे आपला ब्राह्मो समाज. ब्राह्मो समाजाबद्दल एवढा महत्वाचा लक्षात ठेवा. आणि समोर पहा रे, जेव्हा राजाराम मोहन राय इंग्लंडला गेले आणि इंग्लंडमध्ये त्यांच्या निधन झाला, त्यानंतर यांच्यासोबत पहा रे संस्थापक सदस्य कोण होते? देवेंद्र नाथ टागोर. देवेंद्रनाथ टागोर. तर हे संस्थापक सदस्य होते. तर यानंतर या ब्राह्मो समाजाची धुरा देवेंद्रनाथ टागोर यांनी सांभाळली. देवेंद्रनाथ टागोर यांनी याची का सभा धुरा सांभाळली. तर यांच्या अनुयायांनी जो चालला होता त्याला आपण म्हणत होतो आदी ब्राह्मो समाज. आणि त्यानंतर आणखी एक याच्यातले ब्राह्मो समाजाचे नेते होते केशवचंद्र सेन. तर यांचे जे अनुयायी, यांच्या विचाराने जो ब्राह्मो समाज चालत होता तो होता भारतीय ब्राह्मो समाज.
भारतीय ब्राह्मण समाज.
ठीक आहे, हा आपण आता पहिला आहे सामाजिक चळवळीमधला पहिला सभा कोणती? ब्राह्मो समाज. तर ब्राह्मो समाजाबद्दल आपण काय पाहिला? संस्थापक, त्याच्या केंद्र, शिकवण, त्या तत्वे, मुखपत्र आणि त्याच्या आधी स्थापन केलेली सभा आणि वृत्तपत्र. ठीक आहे, हा तुमच्या ब्राह्मो समाज. का करते, स्क्रीनशॉट मारते, फोटो मारते, तुम्ही पहा, नाही तर लिहून घ्या पटकन, एक मिनिट आहे. त्याच्यानंतरचा जो आहे आपला समाज आहे प्रार्थना समाज, तो होता महाराष्ट्रात कार्यरत. महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात महत्वाचा समाज म्हणजे प्रार्थना समाज. आता प्रार्थना समाजाबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहू. मिटवतो. ठीक आहे, आता आपण पाहू प्रार्थना समाज. पहा, ब्राह्मो समाज बंगालमधला सर्वात महत्वाची सभा होती आणि त्यानंतरची होती प्रार्थना समाज. हा प्रार्थना समाज कुठं कार्यरत होता? महाराष्ट्रात. महाराष्ट्रातला सर्वात, आता आपण महाराष्ट्रात राहतो तर भारताचा इतिहास पाहत आहोत, भारताचा इतिहास महाराष्ट्र राज्य मिळते. जेव्हा स्वतंत्रपणे आपण महाराष्ट्राचा इतिहास पाहू तेव्हा पाहू, पण आता आपल्या भारताच्या इतिहासातला प्रार्थना समाज हा अत्यंत महत्वाचा एक पॉईंट आहे, तर त्यात समजून घ्या. प्रार्थना समाजाची स्थापना कधी आली रे? अबे प्रार्थना समाजाची स्थापना होती 1867. कुठे आली स्थापना?
मुंबई.
मुंबई. तर संस्थापक कोण होते?
आत्माराम पांडुरंग तर्खडकर. आता या समाजाचा व्याप किती मोठा होता याच्यावरून लक्षात घ्या का हा प्रश्न दरवर्षी दरवर्षी कंबाईनच्या पेपरला येते. या समाजावर फिक्स क्वेश्चन आहे, कंबाईन मध्ये फिक्स क्वेश्चन. तुम्ही पोलीस भरती द्या, बोथच्या पेपरला येत. ठीक आहे. आता तर्खडकर बंधू या समाजाचे काय होते? संस्थापक होते. तर्खडकर बंधू किती होते? 3 होते. आता इकडे पहा, आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना 1867 मुंबई येथे केली. त्यानंतरच्या आहे त्यांची शिकवण होती. अरे भाऊ, एकेश्वरवाद शिकवण ही याची होती, ब्राह्म समाजाची. प्रार्थना समाजाची शिकवण होती सामाजिक समता निर्माण करणे. ठीक आहे, सामाजिक समता निर्माण करणे याची शिकवण होती. आणि यांनी कार्य कशा संदर्भात केले? समाज जागृतीसाठी यांनी कार्य केले. ठीक आहे. हा याला आपला प्रार्थना समाज. प्रार्थना समाजाबद्दल थोडक्यात, प्रार्थना समाज कुठं कार्यरत होता? महाराष्ट्रात कार्यरत असणारा प्रार्थना समाज हा त्या तत्कालीन सर्वात मोठा समाज होता आणि सर्वात जास्त प्रभाव महाराष्ट्रात या समाजाचा होता. या समाजाची स्थापना 1867 मध्ये कोणी केली होती? आत्माराम पांडुरंग तर्खडकर. या समाजाचा व्याप लई मोठा असल्याने याच्यात संस्थापक सदस्य बी जास्त होते आणि इतर सदस्य जेवढे बी महाराष्ट्राच्या इतिहासात अत्यंत महत्वाचे नाव येतात या समाजाशी निगडीत होते. आता पहा, या समाजाची शिकवण होती सामाजिक समता स्थापित करणे आणि कार्य आणि समाज जागृतीसाठी कार्य केलेले होते. तर याच्यात पेपरात येणारा क्वेश्चन आहे स्थापना कुठं आणि कोण. त्यानंतरचा समाज आहे आर्य समाज. आर्य समाजाची स्थापना, आर्य समाज आपण क्लासमध्ये पाहिला डिटेलमध्ये. याच्यात थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेऊ. या व्हिडिओ आर्य समाजाची स्थापना रे. आर्य समाज पाहताना सर्वात महत्वाचं काय ते स्थापना. आर्य समाजाची स्थापना 1875 कुठे आले? कोणा केले? स्वामी दयानंद सरस्वती. आता कंबाईन ग्रुप बी तसेच ग्रुप सी आणि तसेच इतर स्पर्धा परीक्षेत या संदर्भात येणारा प्रश्न म्हणजे स्वामी दयानंद सरस्वती यांच्या मूळ गाव. आम्ही गाव विचारलो, मी नाव नाही, मूळ गाव. टकारा नाही, टंकारा.
गुजरात.
आणि नाव, मूळ नाव मूळ शंकर. मूळ शंकर कसनदा तिवारी यांच्या मूळ नाव होता. यांच्या जन्म ठिकाण होता टंकारा. यांनी आर्य समाजाची स्थापना केली. यांच्यावर प्रभाव कोणाचा होता? केशवचंद्र सिंग यांच्या होता. ठीक आहे. मुंबई येथे यांनी आर्य समाजाची स्थापना केली. आर्य समाज यांच्या तत्व कोणता होता? तत्वे आर्य समाजाचे तत्वे होते वेदांकडे चला चला, वेदांकडे चला म्हणजे हिंदू धर्मवादी हा होता समाज, बरोबर आहे. वेदांकडे चला. आणि यांनी कार्य कोणते केले? शुद्धीकरण.
चळवळ चालवली होती. ठीक आहे, शुद्धीकरण चळवळ चालवली नाही यांनी. आणि याचे कार्य कसे होते? शुद्धीकरणासंबंधित होते, शुद्धीकरण चळवळ चालवली होती. आता आपला सर्वात महत्वाचा आणि शेवटचा टॉपिक राहिला आहे रामकृष्ण मिशन.
बंगाल.
रामकृष्ण मिशन इकडे पहा, आपण आतापर्यंत पाहिला आहे ब्राह्म समाज, प्रार्थना समाज, आर्य समाज. आता पाहू आपण रामकृष्ण मिशन आणि शेवटच्या पाहून घेऊ त्यानंतर एवढ्या जागेत सत्य समाज. ठीक आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना 1897 ला झाली. याच्या संस्थापक होते स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांनी स्थापना केली होती 1897 ला रामकृष्ण मिशनची. रामकृष्ण मिशनची स्थापना. आता पहा रे, स्वामी विवेकानंदांनी जो समाज स्थापन केला त्या समाजाला आपल्या गुरूंच्या नाव दिला. तर त्यांच्या नाव का होता? गुरूंच्या नाव होता, स्वामी विवेकानंद यांचे गुरु होते. गुरु कोण होते विवेकानंदाचे? रामकृष्ण परमहंस. रामकृष्ण परमहंस हे त्यांचे स्वामी विवेकानंद यांचे गुरु होते. यांच्या मूळ नाव काय होता रे? स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होता? पेपरात येते दादा. अरे मेरी बहन, ओ मेरी प्यारी बहन, नरेंद्रनाथ दत्त. ते देवेंद्रनाथ फडणवीस आपले उपमुख्यमंत्री आहेत. ताई, कुठं चालली तू? प्रिय रिया ताई, आपला क्लासचे लेक्चर जास्त झाले का आजचे? ठीक आहे, इकडे पहा, विवेकानंद यांचे नाव होते नरेंद्रनाथ दत्त आणि स्वामी विवेकानंद यांचे गुरुचे नाव होते रामकृष्ण परमहंस. तर या रामकृष्ण परमहंस यांच्या नावावरनं त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली आणि स्थापना होती 1897. ठीक आहे, यांचे मूळ नाव काय होते रे? गदोधर, गदोधर नाथ चट्टोपाध्याय. गदोधर नाथ चट्टोपाध्याय. ठीक आहे, आता यांनी जो रामकृष्ण मिशन स्थापन केला होता याची शिकवण काय होती? मानवता वाद. आणि यांचे तत्व होते नव हिंदू विचाराचा प्रचार करण्यावर यांचे तत्व होते. तत्वे आता आपण आतापर्यंत चार समाजाची माहिती बघितली आहे. तर यात आपण सत्यशोधक समाजाची पूर्ण डिटेल माहिती नेक्स्ट व्हिडिओ मध्ये पाहू. हा, आपण आता एवढ्याच लक्षात घ्या, सत्यशोधक समाजाची स्थापना 1700 का 1800?
1873.
1800 73 आणि संस्थापक होते महात्मा ज्योतिबा फुले. या समाजाची माहिती इतर जेव्हा महाराष्ट्राचा इतिहास पाहू तिथं डिटेलमध्ये घेऊ. आता आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे नक्की सांगा. आवडल्यास सबस्क्राईब करा, नाही आवडला तर काही बळजबरी नाही, ठीक आहे, आवडणच ठीक आहे, चला ठीक आहे.